त्यानंतर या घडीची एक मोठी बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली बैठकीला सुरुवात झालेली आहे आणि या बैठकीला राजनाथ सिंह, अमित शाह यांच्यासोबतच अजित डोवाल हे देखील उपस्थित आहेत आणि याच बैठकीत पुढील रणनीती आखली जाण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आता येणाऱ्या काही तासांमध्ये की मग येणाऱ्या काही दिवसांमध्ये या दहशतवाद्यांना धडा शिकवला जातोय हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. याच अनुषंगानं ही बैठक सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सौदी अरेबियाच्या दौऱ्यावरती होते, मात्र या भ्याड हल्ल्यानंतर त्यांनी आपला दौरा हा रद्द करत पुन्हा एकदा भारताकडे ते परतले आहेत आणि त्यानंतर त्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घेतली आणि अखेर अमित शाह, राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत ही एक महत्त्वाची बैठक घेतली जाते. सुरक्षा दलाचे अधिकारी देखील या बैठकीला उपस्थित आहेत आणि नेमका हल्ला कसा झाला, पुढे कशा पद्धतीने आता रणनीती आखली जाते भारत सरकारकडून हे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. अर्थातच काल ज्यावेळेस हल्ला झाला त्यानंतर पंतप्रधान मोदी यांनी ट्विट करत दहशतवाद्यांना एक इशारा दिला होता. दहशतवाद्यांना आम्ही सोडणार नाही असा इशारा दिला होता. आपण ही दोन दृश्य पाहतोय. एकीकडे पंतप्रधानांची बैठक सुरू आहे तर दुसरी दृश्य आहे डोंबिवलीमध्ये या ठिकाणची मृत पावलेल्या जे पर्यटक होते त्यांच्यावरती खरं तर आता त्यांचं पार्थिव पोहोचलं आहे आणि त्यानंतर त्यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार केले जात आहेत. पनवेलमधील देखील काही जणांचा यामध्ये समावेश होता. तर डोंबिवलीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे रवाना होत आहेत, ते देखील त्या ठिकाणी उपस्थित असतील. तर आपण ही दृश्य बघतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली ही बैठक सुरू आहे आणि याच बैठकीमध्ये आता ही पुढची रणनीती आखली जाणार आहे. आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कालच हल्ल्यानंतर एक ट्विट करत दहशतवाद्यांना गंभीर असा इशारा दिला होता.